कथेचं शीर्षक Tamravarni Beechvrukshachya Chhayet. वसंत ऋतू सुरू झाला होता, अगदी नुकताच. सुखकारक गारवा असलेली एक सकाळ. बेकर स्ट्रीटमधल्या आमच्या निवासस्थानात आम्ही हार्थजवळ म्हणजे भिंतीमधल्या शेगडीजवळ बसलो होतो, मी आणि होम्स. आमची न्याहारी नुकतीच झाली होती. खिडकीतून बाहेरचं धुकं दिसत होतं. त्यातून पलीकडच्या घरांचे पुसटसे आकार डोळ्यांना जाणवत होते. खोलीत किंचित अंधार वाटल्यामुळे गॅसचे दिवे पेटवले होते. त्याच्या उजेडात न्याहारीच्या टेबलावरची भांडी चकाकत होती. अजून नोकराणीने टेबल साफ केले नव्हते. शेरलॉक होम्स सकाळपासून गप्प गप्पच होता. वर्तमानपत्रातील जाहिरातींचे स्तंभ वाचून काढत होता. काहीतरी शोधत होता. शेवटी वैतागून त्यांनी वर्तमानपत्र टाकून दिली आणि जरा त्रासिक चेहऱ्यानेच त्यांनी माझ्याशी बोलायला सुरुवात केली. वॅटसन, पहिल्या पहिल्यांदा तू जी काही माझ्या गुप्त पोलिशी प्रावीण्याबद्दल काही केसेस वापरून निवेदनं दिलीस, त्यात रहस्याचा मसाला भरपूर वापरलास आणि माझ्या निरीक्षण निष्कर्ष पद्धतीच्या वैशिष्ट्यांना साफ गुदमरवून टाकलंस. त्यामुळे ती निवेदनं म्हणजे सामान्य रहस्यकथा झाल्या. त्याची शास्त्रीय बैठक साफ पुसून गेली. त्यावेळी वॅटसन, तू माझ्यावर अन्याय केलास. केवळ एक चित्तथरारक वाङ्मय निर्माण करण्यासाठी. अलीकडे हो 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 पण अरे, ही सारी टीका भडीमार मी अनेक वेळा ऐकलाय तुझ्या तोंडून. तू तुझं काम उत्तम करतोस आणि तुझ्या नाही तरी लोकांच्या दृष्टीने मी माझं काम उत्तम करतो. पण आज सकाळच्या प्रहरी हा भडीमार का? मी त्याच्या भाषणाला बांध घालण्यासाठी म्हटलं. पण अलीकडे तू जरा बरं लिहू लागलायस. <laughs> माझ्या निरीक्षण निष्कर्ष पद्धतीचं योग्य वर्णन करून तुम्हाला न्याय देण्याचा स्तुत्य प्रयत्न करतोयस, होम्स पुढे म्हणाला. जणू काही मी त्याला अडवण्याकरता काही बोललोच नव्हतो. त्याचा अहमपणा मला मधून मधून जरा जाचकच वाटत असे. तसा आजही वाटला. नाही वॅटसन, चुकतोयस तू. हा माझा अहमपणा नाही, होम्स हसत म्हणाला. त्याने माझे विचारच बरोबर जोखले. तो होताच तसा मनकवडा. मला माझ्या पराभवाचं हसू आलं. वॅटसन, मी म्हणतो ती निरीक्षण निष्कर्ष पद्धती पूर्णतया अपौरुषेय आहे. तर्कशास्त्राचा तो एक फार मोठा विजय आहे. गुन्हा ही गोष्ट सर्वसामान्यतः घडतेच.
Sample complete. Ready to continue?